एवढ्या लवकर जगातली कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलते. रामकृष्ण हरी. होऊन गेलेल्या आणि होणार असलेल्या गोष्टींचा विचार हा फक्त मनस्ताप वाढवतो, आत्मविश्वास नाही. एकमेकांसारखं असणं गरजेचं नसतं, एकमेकांसाठी असणं हे जास्त गरजेचं असतं.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते.
खरं तर वेळ सर्वांना मिळतो जीवन बदलण्यासाठी, पण जीवन पुन्हा मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. सल्ला नेहमी स्पष्ट वक्त्याकडून घ्यावा, गोड बोलणाऱ्याकडून नाही. काय मायेला, प्रेमाला, त्यागाला आणि कष्टाला जर व्यवहाराचा तराजू लागला तर समजून घ्या, तुमचा आनंद हा संपत चाललाय. रामकृष्ण हरी.
कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली.